हाय फ्रेंड्स, ही रम्य सकाळ आहे कोयना धरण येथे MTDCचे रिसॉर्ट आणि अतिशय रम्य अशा या सकाळी तुम्हाला दिसत आहे. खूपच सुंदर हिरवागार असा शांत परिसर आहे आणि फक्त निसर्गाची इथं जाणीव होत आहे. कोयना डॅममध्ये असलेल्या रिसॉर्टमध्ये आम्ही एक मुक्काम केला. हे पुण्यापासून 195 किलोमीटरवर सातारा जिल्हा इथे असे. या रिसॉर्टमध्ये असलेला हा प्रशस्त असा डायनिंग हॉल आहे.
कोयना लेक रिसॉर्टमध्ये आम्ही आहोत आणि हे त्याचा डायनिंग हॉल आहे.
अतिशय स्वच्छता आणि प्रशस्त आहे.
अतिशय प्रशस्त आणि
आपण या ठिकाणी आल्यानंतर बुकिंग ऑफिस आहे यांचे, आपण इथे बुकिंग करू शकतो आणि कर्मचारी अतिशय आपल्याला
काय जाणं होत नाही हो कुठे, स्टाफ कमी असतो त्यामुळे. हा, कॅन्टीनला 4-5 माणसं आहे, इकडे एक ऑडिटला गेलाय, तीन माणसं कमी केली.
मदत करतात आणि खूप हेल्पफुल आहेत.
सगळं 24 तास इथं थांबायला लागतं. आता सकाळी मी बघितलं, मी 8 वाजल्यापासून आलो. ते सगळे रिसॉर्टच्या सगळ्या प्रॉब्लेम्स बघायचे, त्यामुळे कुठे जाता येत नाही.
राहण्याचे उत्तम ठिकाण असून यांचे राहण्याचे रेटही आपल्याला परवडतील असे आहेत.
जिल्हा माझा.
सकाळी फ्रेश झाल्यानंतर आम्ही हा व्हिडिओ बनवला आहे.
सांगा माहिती आता याची.
आपल्याला दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत.
कोयना नगर ना, कोयना धरण.
अतिशय भव्य आणि उंचावर असलेलं ठिकाण आहे.
आज सकाळी आम्ही कोयना नगर या ठिकाणी आहोत.
खूप सुंदर आहे.
रात्री 7:30 वाजता या ठिकाणी पोहोचलो. कोयना नगर हे कोयना नदीवर बांधलेलं अत्यंत मोठं 105 TMCचं असं धरण आहे आणि जवळपास 1960 मेगावॅट वीज निर्मिती या ठिकाणी होते. अशा निसर्गरम्य आणि विविधतेने नटलेल्या परिसरामध्ये आम्ही आज आलेलो आहोत.
बोलत राहा.
खूप पशु पक्षी आणि विविध संपन्नतेने नटलेला हा परिसर आहे. सुंदर असा परिसर आहे आणि व्याघ्र प्रकल्पसुद्धा या ठिकाणी आहे. बऱ्याच पक्ष्यांच्या प्रजाती या ठिकाणी संरक्षित करण्यात आलेल्या आहेत. अशा सुंदर आणि निसर्गरम्य वातावरणामध्ये आजची रम्य सकाळ.
MTDCचा हा एंट्रन्स गेट आहे, आपण पाहू शकता. खूप सुंदर आणि स्वच्छता असलेलं ठिकाण आहे.
केलं.
आपल्याला हा जो आवाज येत होता यास कचनेर पक्षी, ह्या कचनेर पक्षाचा हा आवाज आहे. आणि खाली उतरल्यानंतर या ठिकाणी एक गार्डन आहे, अतिशय सुंदर आहे. बघा, आम्ही तिथे असे फोटो काढले.
फक्त असते सोबत.
चिपळूण कुठे इथं?
चिपळूण. आता खाली कोकणात जात आहे का?
हो.
ठीक आहे, ठीक आहे. खाली आता उतरलात ना ST हा, खाली खाली उतरलात ना तुम्ही, सरळ राईट टर्न घेतला की तो रस्ता सरळ पुढे चिपळूण ह्याला
आता इथं समजा आम्हाला याला जायचं आहे.
आपल्याला हलकीशी कोकणाची झलक इथून कोयना नगरपासून पाहायला मिळते आणि सगळीकडे आपल्याला कचनेर पक्षाचा आवाज कानामध्ये घुमत असतो.
येळवतला जातो. म्हणजे जो पाटणवरून रस्ता येतो चिपळूणला जाणारा, तो तुम्हाला येळवतला मिळेल. त्या रस्त्याने राईट टर्न घेतला की सरळ 40 किलोमीटर.
खूप सुंदर आहे.